श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा गुरुवारी गुरुप्रतिपदा आल्याने या दिवसाचे महत्त्व अधिक वाढले आहे. या दिवशी केलेले गुरुस्मरण अतिशय पुण्यदायी मानले गेले जाते. तर आज आपण गुरुप्रतिपदा दिवसाचे महत्त्व काय, ती तिथी का साजरी करतात याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं लिहायला विसरू नका. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मराठी महिन्यात येणाऱ्या तिथी, त्या तिथीवर साजरे केले जाणारे सण, उत्सव, व्रत, वैकल्य त्यांचे महात्म्य वैशिष्ट्यपूर्ण आहे. माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक व्रते, सण तसेच काही तिथी विशेषत्वाने साजऱ्या केल्या जातात. त्यापैकीच एक म्हणजे माघ पौर्णिमा झाल्यानंतर येणारी माघ वद्य प्रतिपदा. या दिवशी गुरुप्रतिपदा असेही म्हणतात. गुरुप्रतिपदा दिवसाचे महत्त्व, मान्यता आणि ही तिथी का साजरी करतात याचा कारण आपण पुढच्या ह्याच्यामध्ये जाणून घेऊया. ब्रह्मांड नायक असलेले दत्तगुरूंचे अनेक अवतार, अंशावतार झाले आहेत. प्रथम श्रीपाद वल्लभ यांच्या दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतिप्रेमाद आदराने श्री गुरु प्रतिपदा असे संबोधले जाते. द्वितीय श्री दत्त अवतार भगवान श्री हरी नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याचे पावन तिथीला शैल्यगमन केले होते. श्री गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. याच पुण्य पावन तिथी अनेक उत्सव असतात. अशा सर्व सुयोगामुळे श्री गुरुप्रतिपदा हा फार विशेष पुण्यतिथी असून सर्व गुरु संप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी होते. गुरुप्रतिपदा या दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनात गुप्त झाले. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींना श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या असे सांगितले जाते. श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी केली अवतार समाप्ती. श्री नरसिंह स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून शल्यगमन केले. म्हणून हा उत्सव गाणगापूरमध्ये खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा होत असतो. हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. भगवान नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्ण तीरावरती श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडील गमन केले होते. ते श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे 12 वर्ष राहिले व अनेक लीला केल्या.
तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरु द्वादशी मुहूर्तावर आपले मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे 24 वर्ष वास्तव्य करून आजच्या पावन तिथीला आपण निर्गुण पादुका स्थापन करू ते लौकिक अर्थाने श्रीशैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवला नाही, ते फक्त अदृश्य झाले आहेत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा शैल्यगमनापूर्वी भक्तांना अभयवचन. भगवान श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे साक्षात स्वरूप असणाऱ्या या तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत. विमल पादुका, मनोहर पादुका या पाषाणाच्या असून निर्गुण पादुका कशापासून बनल्या आहेत हे कोणालाच माहीत नाही. विमल पादुका सोडता बाकी दोन्ही पादुकांच्या नावांचे संदर्भ श्री गुरुचरित्रात पाहायला मिळतात. किंबहुना श्री गुरुचरित्रातील उल्लेखांमुळे त्याची ही नावे रूढ झाली असावी. औदुंबर येथे भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी एक चातुर्मास आपल्या अनुष्ठानात व्यतीत केला होता. त्यांच्या त्या एकांतवासात संदर्भ घेऊनच औदुंबर येथील पादुकांना विमल पादुका म्हणत असावे. पण या नावाचा उल्लेख श्री गुरुचरित्रात नाही. विमल म्हणजे अत्यंत शुद्ध, कोणताही मल दोष नसणारा पादुका. देववाडी सोडून निघाल्यामुळे दुःखी झालेल्या 64 योगिनींची समजूत घालताना स्वामी महाराज म्हणतात की जे कोणी भक्त तुम्हा योगिनीसहित आमच्या मनोहर पादुकांची मनोभावे पूजा सेवा करतील त्यांना इच्छित गोष्ट नक्कीच मिळेल. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमनापूर्वी भक्तांना अभयवचन दिले होते. निर्गुण पादुकांची मनोभावे पूजा करावी. भीमा अमरजा संगमावरील कल्पवृक्षासम अश्वत्थाची पूजा करून आमच्या मठस्थानातील निर्गुण पादुकांची मनोभावे पूजा करावी असे स्वतः श्री स्वामी सरस्वती स्वामी म्हणतात. आणि श्री क्षेत्र गाणगापूर येथील निर्गुण पादुका मात्र अत्यंत विलक्षण व अद्भुत आहेत. या पादुका कशापासून बनल्या आहेत हे आजवर कोणालाही कळू शकले नाही. श्री क्षेत्र श्रीशैल्यास जाताना भक्तांना आश्वासन दिले की 4 प्रसाद पुष्प येतील, ती मुख्य शिष्यांनी घ्यावी. यापैकी एक पुष्प श्री संयदेवास मिळायला हवे होते. अनेक दत्त अवतारी सत्वपुरुष हे गुरुचरित्राच्या मूळ प्रतीवर कंडची येथे ठेवल्याचे दर्शन झाले. आणखीन एक पुष्प नंदी नामक शिष्यास मिळालेले, तेही त्याचे वंशजांनी प्रसादिक म्हणून ठेवलेले आढळते. दत्त दत्त दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नरसिंह सरस्वती दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काही मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लाईक, शेअर.